हे सर्व आहे. काय कर म्हणजे बा.
सरांचा निरोप समारंभ होता. या विषयावर आम्ही स्वतः
आ या सलीम ऐसा.
सभा सुटला म्हणून सोबत काही सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने काही नाते काही तुटत नाही.
नहीं नहीं वो सलीम चुप.
निरोप देताना आपले मन होईल हे जड. गुरु शिष्यांचे हे नाते नेहमी राहतो गोड. निरोप तुमचा घेताना लागेल ठेच उरी. तुमचे दिलेले ज्ञान हीच जगाची शिर शिदोरी. आजचा क्षण आनंदाचा आहे, पण डोळ्यात थोडं पाणीही आहे.
तुमच्यासोबत आठवणी मनात कायम उरल्याच राहत जातील.
तुमचे मेहनत, हसमुख स्वभाव आणि मदतीची भावना आम्हाला
नेहमी प्रेरणा देत राहील. तुमच्या पुढचा प्रवास आनंदी आणि
यशाने भरलेला असो हीच शुभेच्छा.
तुमचं योगदान मूल्य आहे आणि तुमची आठवण नेहमीच राहील.
आम्ही तुम्हाला खूप मिस करू.
राहायचं, या सर्व गोष्टीचा अभ्यास मला माळे सरांनी दिला आणि त्याप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मी पुढचं मार्गक्रमण केलो. माझ्याकडून काय चुकाही झाल्या असतील, मुख्याध्यापक असल्यामुळे मी कुठं मिटिंगला गेलो असेल, एखाद्या वेळेस घरच्या कामामुळे बी गेलो असेल, पण कधी कोणी मला विचारलं नाही की गायकवाड सर कुठे चालले. मी आवाजावी फिरलो नाही. इथून कुठं तर गेलोय, बोरामनला थांबलोय, इथून कुठं तर गेलोय, इटकाला थांबलोय, कुठं तर चहा पेत बसलोय, कुठं हॉटेलमध्ये सुद्धा मला बसायची सवय नाही. आमंत्रण कुठं तर जाऊन बसणे, मांडी घालून बसणे, बोलत बसणे असं कधीही केलं नाही मी. काम असल्याशिवाय मी गेलो नाही, घरचं काम किंवा शाळेचं काम याच्या व्यतिरिक्त मी फिरलं नाही. आणि मी गेलो असेल एखादा दिवस चुकून काय कामानिमित्त किंवा काम नसताना सुद्धा गेलो असेल तरी मला कोणी सुद्धा विचारलं नाही की कुठं चाललात म्हणून. एवढं लोकांनी मला आदर केला, एवढं लोकांनी मला सांभाळलं. मुलांना सुद्धा आम्ही एवढं बारीक लक्ष दिलं मुलांकडे. आता भाषा असल्यामुळे आमचं काय चुकलं असेल, काय थोडंफार शिकवण्यामध्ये क- कमी पडलो असेल आम्ही, तरी सुद्धा मुलांना संस्कार कसे द्यावेत, मुलांना चांगल्या गोष्टी कसे सांगावेत, चांगलं राहावं कसं, व्यसनापासून दूर कसं राहावं, अभ्यास कसा करावा, याबद्दल मी माझ्यापेक्षा जास्त माळी सरांनी सांगितलं मुलांना की तुम्ही चांगलं राहावा, चांगलं शिका, चांगलं वागा, याच्यावरती जास्त भर दिला आम्ही. मुलींनी कसं वागलं पाहिजे, मुलींनी कसं राहिलं पाहिजे, मुलांनी कसं वागलं पाहिजे, सगळं मुलीवाकड मुलावाकड आमचं जास्त लक्ष राहायचं बारीक.
त्यामुळे सर्व तांड्यातील पालका पालकांना मी विनंती करतो, आपल्या मुलांकडे लक्ष द्या. शिक्षणाशिवाय इथून पुढे पर्याय नाही. शिक्षण शिकलं तर माणसाला किंमत आहे जगामध्ये, नुसतं कपडे घालून काही होणार नाही. आपले मुलं जर तुम्ही जास्त शिकवलात, चांगल्या ठिकाणी जर शिक्षणासाठी ठेवलात, पाचवीच्या नंतर तुम्ही तुमचे अर्धी भाकर कमी खावा, परंतु चांगल्या ठिकाणी तुम्ही शिक्षणासाठी मुलांना घाला, जेणेकरून पुढचं पुढचं तुमचे नागरिक होणारे जे आहेत ते चांगले घडणं महत्वाचं आहे. आपला मुलगा व्यसनी झाला नाही पाहिजे, दारू नाही पिला पाहिजे, वाईट वागला नाही पाहिजे, तंबाखू तोटा वगैरे असलं काय खाल्लं आपण जे खातो. मला तर एवढं म्हणायचं की आपण जे आता आपले जे पालक आहेत जे तंबाखू दारू वगैरे पितात त्यांनी सोडून द्यावं. आता पुढची पिढी जर आपल्याला चांगली चांगली पिढी घडवायची असेल तांड्यामध्ये, चांगले नागरिक जर घडवायचे असतील तर स्वतःपासून सुरुवात करा. कारण त्या मुलांना काय वाटतंय, आपला वडील दारू पित आहे, दारूमध्ये काय दारू चांगली, आपला वडील तंबाखू खात आहे म्हणजे तंबाखू चांगली, ही साहजिकच त्या लहान बालकाला वाटणार आहे. आणि ते मोठं झाल्यानंतर आपला वडील तर दारू पित होता, मग आपल्याला प्यायला काय हरकत आहे, आपला वडील तर तंबाखू खात होता, आपण प्या खायला काय हरकत आहे, असे मनामध्ये त्याच्या घर तयार होत आहे. आणि ते सुद्धा अठरा एकोणीस वर्ष झाल्यानंतर आपल्याला ऐकत नाही. मग आता तुमचा मुलगा दहावी बारावी पर्यंत तुमच्या धाकामध्ये राहू शकतो, पण दहावी बारावीच्या नंतर तुमचा एकदा मिशा दाढी मुलाला आली तर तो तुमचा ऐकत नाही. त्यामुळे आत्ता लहानपणापासून त्याला जसं कुंभार गाडगं घडवतो त्याचं हे असताना चिखल मऊ असताना, पण एकदा जर गाडगं ते घडलं तर त्याला फोडावंच लागतं पुन्हा, ते पुन्हा घडलं जात नाही. म्हणून ह्या लहान मुलांकडे तुम्ही आत्ताच बारीक लक्ष द्या. त्यांना व्यसनापासून दूर असला पाहिजे, त्यांना कुठं बाहेर गल्लीबोळामध्ये फिरू देऊ नका. मुलींना चांगले संस्कार टाका. दुसऱ्याच्या ला आपल्या दोन घरं सोडून दुसरीकडे मुलगी गेली नाही पाहिजे. आपल्या कुठे मुलगी फिरते, कोणासोबत फिरते, कारण एवढ्या लहान मुलांना मुलींना सुद्धा लहान मुलींना सुद्धा धोका आहे. आमच्या जिल्ह्याच्या बैठकीमध्ये सांगितल्या अधिकाऱ्यांनी, लहान मुली मुलींना सुद्धा जवळच्या माणसापासून धोका आहे. एवढं जग बदलत चाललंय मोबाईलमुळे, एवढं माणसं विषारी होत चाललेत. म्हणून मुलींना जपा, आपल्या मुलांना जपा, चांगले शिक्षण द्या, मोठे करा त्यांना, व्यसनापासून दूर ठेवा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि तांड्यातल्या लोकांनी एवढं माझा सत्कार केला आजचा दोघांचा, त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद मानतो.